आम्ही खूप कम्फर्टेबल आहोत. तर आता
तरी आम्ही नसतो कम्फर्टेबल.
कम्फर्ट झोन तसं नाही आहे ऑनेस्टली सांगू तर, कारण कम्फर्ट झोन शिवगौरीचं कम्फर्ट झोन होता, आता शिवगौरी नाही आहे.
हम्म.
करेक्ट, मस्त एक्झाम्पल दिलं.
मी एक्झाम्पल छान देते. तर त्याच्यामुळे असं बेसिक गोष्टी पण ज्या कायद्या परदेशच्या वेळेला माहीत नव्हत्या
कोणीच ऐकत नाही तुझं.
हं.
त्या आता थोड्याफार माहिती होत्या.
तर आता थोडंफार माहीत आहे.
हं.
बॅटमॅन किंवा सुपरमॅन असं काहीतरी करायचं होतं.
हं, हं.
क्लोज आहे पण तसं नाही आहे, ते अजूनही करायचं आहे मला.
जर माझा पुनर्जन्म झालेला असला तर तू काय करशील ऋषी? मला काय
मला माहीत नाही ना की
काय करायचंय?
करायचं? जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे आपण बघत नाही ना, तर त्या पलीकडे काय असू शकतं हे असं जरा क्युरिओसिटी वाढली.
हं, हं.
तुमच्या मृत्यूसाठी प्रिपरेशन करत आहोत, राईट? मतलब आम्ही आपण सगळे ते नाही का? That is what we are doing, right? असं का बघता तुम्ही?
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वीस जूनला समसारा हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी जोडी आहेच. हाय.
हॅलो.
हॅलो
मला माहिती आहे, अं, मगासपासून असं होतं की तुम्ही दोघं एकत्र दिसलात की गौरी आणि शिव हेच नाव तोंडात येतं. ते आता बदलणार आहे का समसारा नंतर?
भानवी आणि रोहित.
<laughs> भानवी आणि
भानवी आणि भानवी, अच्छा तुला लक्षात आहे का? बरोबर.
<laughs> पण ही मैत्री जुनी आहे ना,
<laughs>
हो.
म्हणजे ही इतकी छान मैत्री आहे, सिरियलमुळे झालेली मैत्री आणि आता चित्रपटापर्यंत आलेली आहे.
येस,
ही मैत्री ऐकायची आहे मला मधली की क-, सिरियलच्या वेळी झालेली मैत्री कशी डेव्हलप होत गेली आतापर्यंत?
ती खूप ऑर्गॅनिकली झाली मैत्री. म्हणजे सुरुवातच मैत्रीची खूप ऑर्गॅनिक झालेली आहे की आम्ही एकत्र पहिल्यांदाच एकत्र काम करत होतो.
हम्म.
पहिलंच काम होतं दोघांचं सुद्धा, म्हणजे एकत्र काम तर पहिल्यांदाच करतोय, पण सिरियलमध्ये पण मी पहिल्यांदा काम करत होते, तो सुद्धा मराठीत पहिल्यांदा काम करत होता.
हो. हम्म, हम्म.
आणि ओव्हरऑल सगळ्याच याच्यात आम्ही नवीन होतो आणि एकदम लहान होतो. तर त्या याच्यात एकमेकांना सांभाळून घेता घेता झालेली ती मैत्री आहे. आणि किती नऊ वर्ष झाली
नऊ वर्ष
नऊ वर्ष झाले आता,
आता, आता
झाली.
नऊ वर्ष झाले आता.
म्हणजे दहा वर्ष होतील पुढच्या वर्षी.
हो, हो.
हां, नऊ कंप्लीट झाले आता.
<laughs> नऊ कंप्लीट झाले. सो खूप खूप इंटरेस्टिंग आहे यार. म्हणजे काय म्हणू आपण, आपण लहानपणापासून एखाद्या मित्र मैत्रिणीबरोबर जे वाढलेलो असतो, लहानपणापासून खेळत खेळत शेजारी राहणारी मैत्रीण किंवा मित्र असतो ज्याच्याबरोबर आपण लहानाचे मोठे होतो, तर तितकीच इम्पॉर्टंट ही मैत्री असते असं
हम्म. मोठं, हा, मोठं.
हां, तसंच वाटतंय थोडं.
मला वाटतं, है ना?
हां, थोडंफार तसंच वाटतंय, तसंच वाटतंय.
<laughs> कसं वाटतंय?
करेक्ट, मस्त एक्झाम्पल दिलं.
मी एक्झाम्पल छान देते.
हम्म.
तर त्याच्यामुळे असं बरोबर आहे.
कोणीच ऐकत नाही तुझं. हो.
तर ते ती मै तितकीच ही मैत्रीसुद्धा इम्पॉर्टंट असते
<laughs>
हम्म, हम्म.
किंवा असं तितकीच काय म्हणू आपण, तितकीच इंटेन्स आणि तितकीच जवळची असते, महत्वाची तर असतेच, पण तितकीच खरी
खरी असते.
खरी आहे.
असते, जेन्युइन असते, कारण तुम्ही तुमच्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये बघितलेलं असतं सगळं.
अ, <laughs>
आणि
<laughs> जेव्हा तुम्हाला काही कळत नव्हतं
हां.
हां, करेक्ट.
तेव्हा तुम्ही मित्र झालो, तर फरक पडतो.
रॉ मैत्री होती.
हो, रॉ रॉ होता, खूप रॉ होता.
हां,
रॉ पासून सुरुवात झालेली आहे. वा. पण शूटच्या वेळेला म्हणजे फिल्मच्या शूटचा वेळ आणि सीरियलच्या शूटच्या वेळ, त्यानंतर एवढ्या गॅप नंतर भेटलात ना शूटसाठी, हा, म्हणजे असे तुम्ही मित्र भेटतच होतात, पण शूटच्या निमित्ताने तसे भेटलात.
शूट्स बरोबर. बरोबर आहे.
हम्म.
किती फरक जाणवला एकमेकांमध्ये काम करताना? पुन्हा समोरासमोर जेव्हा शूटसाठी उभे राहिलात त्यावेळेचा पहिला टेक आणि फिल्मचा पहिला टेक?
मला नाही काही फरक जाणवला.
नाही?
म्हणजे ऑफकोर्स ॲक्टर म्हणून ग्रो झालो असू, म्हणजे
नाही, फक्त टेक्निकली मला वाटतंय की हां Exactly
हम्म.
actor not actor actor म्हणून आम्ही अजूनही शिकतोच आहोत, पण अ, अ, काही छोट्या मोठ्या गोष्टी, बेसिक गोष्टी पण ज्या काय दिया परदेशच्या वेळेला माहीत नव्हत्या त्या आता थोड्याफार माहिती होत्या.
हम्म. हम्म.
आता थोडंफार माहित आहे.
हम्म.
करेक्ट.
पण काही फरक नाही. स्क्रिप्ट वेगळी आली फक्त आमच्याकडे, बाकी आम्ही दोघं सेमच होतो ऑलमोस्ट.
सेमच होतं.
ॲज ॲज इंडिव्हिज्युअल सेमच होतो.
पण एक अ, हे असतं ना, कम्फर्ट झोन जास्त वाढलेला होता ना आत्ताच्या स- जेव्हा फिल्म करत होतात तेव्हा, कारण मैत्री आता नऊ वर्षांनी पुढे गेलेली होती अ, आणि तो कम्फर्ट झोनने तुम्ही काम केलं आणि कमाल काम झालंय. मी जस्ट झलक बघितली आहे आणि आपण काहीतरी वेगळं करतोय. ही एक हम्म.
पण कम्फर्ट झोन तसं नाही आहे ऑनेस्टली सांगू तर, कारण कम्फर्ट झोन शिवगौरीचं कम्फर्ट झोन होता.
हम्म.
हम्म, हम्म.
आता शिवगौरी नाही आहे, आता रोहित भानवी आहे, तर कॅरेक्टर वेगळे आहे.
येस. हम्म.
तर कम्फर्ट झोन म्हणजे कम्फर्ट झोन कसं असणार?
कामाचा.
वेगळे कॅरेक्टर्स आहे, वेगळे सिच्युएशन्स आहे, तर तसं कम्फर्ट झोन नाही आहे.
अ,
As individuals we are comfortable.
इंडिव्हिज्युअलच विचारलं मी.
हां, म्हणजे इंडिव्हिज्युअल आम्ही खूप कम्फर्टेबल आहोत. तर अं, आता
तरी आम्ही नसतो कम्फर्टेबल. आम्ही थोडंसं
म्हणजे डिस्कस करायला किंवा as
हां, हां,
हां.
individuals you can discuss comfortable that way.
तसं किंवा आता तेवढ्याच हक्काने अ, आधी पण अ, आता आमची मैत्रीच अशी झालेली आहे की ज्याच्यात आम्ही आधीपासूनच हक्काने एकमेकांना सांगत आलोय की हे चुकतंय, हे बरोबर आहे, हे असं तू कर, ते तसं तू कर.
तर हां, हां.
तर हेच आत्ता पण आहे, पण ते सांगण्यात अ, त्याच्यात काहीच बदल नाही झाला, त्या पद्धतीतही बदल नाही झाला. तो हक्क आणि अ, तो आपलेपणा तितकाच आहे.
तेच. हां.
अ, एकमेकांचं काम चांगलं व्हावं वाढलंय
ते वाढलंय, म्हणजे ऑन the contrary वाढलंय थोडंसं.
हम्म.
आणि एकमेकांचं काम चांगलं व्हावं हा स्वार्थ पण आहे.
हम्म.
स्वतःचं नाही, समोरच्याचंही काम चांगलं व्हावं हा स्वार्थ आहे.
समोरच्याचं.
अ,
हां, कारण तसं तशीच डेव्हलप झाली ना आपली मैत्री. आधी पण तसंच होतं की नाही आपल्या दोघांना ब-
हो, पण कम्फर्ट झोन आम मला वाटतं ॲक्टर म्हणून आमच्या दोघांमध्येही नाही आहे.
अच्छा.
हम्म.
हं.
त्याच्यामुळे आम्हाला असं आम्ही अस्वस्थ होतो कुठलंही नवीन काम करायचं असलं की.
एक्झॅक्टली.
हां, हां.
एकमेकांबरोबर जरी असलं तरी आम्ही अस्वस्थ होतो. तर ती अस्वस्थता अ, संसाराच्या शूटच्या पहिल्या दिवसापासून होती. आतमध्ये कुठेतरी होती, कदाचित ती रिफ्लेक्ट नसेल झाली अशी, पण आतून आमची चलबिचल सुरू होऊन जाते की आता आता काय करायचं, आता काय करायचं, आता काय.
हं, हं. आता काय करायचं?
नाही, कारण ॲज ॲक्टर्स कॅरेक्टर वेगळे आहेत.
<chuckles> बरोबर.
It's not the same character की आता शिवगौरी कम्फर्टेबल झाले तर कम्फर्टेबल झाले असं नाही आहे.
हं. हं.
ॲज ॲक्टर्स जेव्हा तुम्ही डिफरंट कॅरेक्टर्स करतात तेव्हा तेव्हा it's the same nervousness again and again and again. तर कारण आता म्हणजे आम्ही अ, मित्र आहोत, तर आम्ही डिस्कस करू शकतो की आता म- मला या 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 डायलॉगमध्ये किंवा याच्यात प्रॉब्लेम होतोय, तुला काय वाटतंय?
हं. करेक्ट.
तर एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग डेव्हलप होते, फक्त तेवढंच.
हं, हं. मला वाटतं सायली किती शिकवते गं अ, ऋषीला की हे करेक्ट आहे, हे तसं नाही, हे असं कर.
खूप शिकवते.
हो? पहिल्यापासून? ऋषी ऐकून घेतो सगळं?
खूप शिकवते.
की ऋषी पण शिकवतो?
नाही, मी अ, असं नाही, ती शिकवते खूप.
हं, ऐकत नाही.
नाही, मी ऐकतो खूप काही ऐकतो.
पण मी चुकीचं शिकवत नाही हे तर बोल ना तू.
<laughs>
<laughs> हा,
चुकीचं मी शिकवत नाही हे बोल ना.
हं, चुकीचं आहे.
चुकीचं नाही, चुकीचं नाही शिकवते.
नाही ना कधीच.
नाही, obviously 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 with all clear intention, एकदम
त्याच्यामुळे सगळं ऐकतोच. <laughs>
हां.
क्लिअर इंटेन्शन घेऊन ती सगळं सांगते.
हं.
असं नाही आहे की अ, की की तू खराब कर म्हणून ती सांगते. She says everything right.
पण फक्त का असं
तो अजूनही असं म्हणत नाही की मी सगळं ऐकतो तिचं म्हणून.
बघ ना.
हां, तो अजूनही बोललेला नाही की मी तिचं सगळं ऐकतो, ते मला सगळं चांगलं सांगते बोललाय. पण मी ऐकतो असं नाही म्हणाला तो अजून.
ऐकावंच लागेल ना, जर समोरचा माणूस चुकीचं काही सांगतच नसेल तर ऐकावं तर लागेल.
ऐकाच लागेल.
हो, करेक्ट. पण तिने मला एक खूप एक एक खूप अ, चांगली गोष्ट सांगितली होती वाईल शूटिंग
डे वन पासून.
हं.
आणि अ, मी ते वापरली आणि मी specifically I am saying this कारण that is one thing that I use.
मला आठवत नाही.
मी वापरलं ते जे काही सजेशन होतं. तिने मला सांगितलं की तू अ, मराठी ॲक्सेंटकडे ना जास्त म्हणजे लक्ष देऊ नको, तू फ्लॅट बोल.
हं, हं.
त्या हिशोबाने तू फ्लॅट बोल, कारण तू खूप काही करू शकतो डबिंगमध्ये.
हं.
आता तू कर करायला गेलं ना तर सगळं म्हणजे जे काही तुला करायचं आहे ते तू नाही करू शकणार आणि तू फिजिकली नाही तसं पोर्ट्रे करू शकणार. तर तू ते सगळं कर डबिंगमध्ये.
हं.
आणि it work it work for me for this film.
क्या बात है! क्या बात है!
Yes, good suggestion, very good suggestion.
<chuckles>
नाही, कारण अं, मी केली आहे हिंदी सिरियल, पण अं, हिंदी हिंदी असं मी काही काम नाही केलं की जे नंतर जाऊन डबिंग करून मला सांभाळता येईल.
हं.
हम्म, हम्म.
पण अं, तेव्हा मला असं वाटायचं की माझ्याकडे जर हा ऑप्शन असता तर मी मी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून फ्लॅट बोलून मी माझ्या अभिनयावर कॉन्सन्ट्रेट केलं असतं आणि मग नंतर डबिंगमध्ये सांभाळलं असतं.
हा, तिला लक्षात नाही, पण तिने मला मला असं सांगितलं होतं
तर तो ऑप्शन.
सांगितलं.
आणि मी फॉलो पण केलंय and that has worked.
That's great, that's great.
क्या बात है! क्या बात है! हे परत तेच की ही मैत्रीच तशी आहे. त्यामुळे असे एक छान-छान सल्ले
हां, आम्ही डे वन पासून आम्ही एकमेकांना सांगतोय असं मला रिअलाईज झालं आता.
रिलीज झाला.
आता हे बोलता बोलता मला खूप आता कायदियाचा विषय निघाल्यामुळे खूप रिअलाईज झालं की खूप एकमेकांना सांगत गेलो ओव्हर the time आणि अ, काम करत नव्हतो तेव्हा सुद्धा एकमेकांना अनेक गोष्टी सांगितल्या
हां. हं.
हम्म, हम्म, हम्म.
की यार असं केलं पाहिजे, आपण हे केलं पाहिजे, आपण ते केलं पाहिजे.
वैसे आहे. पण correct, correct.
To to grow in your personal life as well.
अ, या फिल्मच्या शूटच्या वेळेला काही दिवस काही विषय निघाले की नाही, काही आठवणी वगैरे तुमच्यामध्ये?
काय वेळ कुठे होता, वेळच नव्हता.
वेळच नव्हता. <chuckles> डिरेक्टरने वेळच दिला नाही काही दिवस <unintelligible>
<laughs> वेळच दिला नाही, अजिबात वेळ दिला नाही.
नाही, पण कायदिया परदेस, <laughs> कायदिया परदेस इतकंच इंटरेस्टिंग, इतकं म्हणजे कायदिया परदेस फार वेगळं
<laughs>
वेगळंच.
असेल, पण अ, आम्हाला काहीतरी नवीन वेगळं करता येतं एकत्र हे बघूनच आम्ही इतके एक्सायटेड होतो की आम्ही जास्त त्याबद्दल बोललोय.
हां.
हम्म, करेक्ट करेक्ट.
<clears throat> पण हा समसारा कसा आहे गं? म्हणजे कमाल आहेच, कारण अ, व्हिज्युअली तेवढाच ग्रेट ग्रेट आहे ती फिल्म. म्हणजे स्टोरी तर कमाल आहेच, पण तिची व्हिज्युअली तेवढी छान आहे. तुमच्यासाठी कसा आहे हा समसारा?
तर मगाशी तू ऐकलं असेल मला बोलताना, पण मला असं मगाशी डिस्कस करत होतो इंटरव्ह्यूज आणि सगळं चालूच आहे आता प्रमोशनच्या निमित्ताने.
हं.
तर मी म्हटलं ना की आपल्यात एक असतं की आपल्याला ना असं सुपर वुमन किंवा सुपर मॅनसारखं काहीतरी करता आलं
<chuckles>
करायचं.
पाहिजे, किंवा आपण आधीपासून काहीतरी कॉमिक्स वाचलेले असतात, काहीतरी मार्वल सिरीज बघितलेली असते, तर त्याच्यात जे असे उडतात, काहीतरी करतात, मोठा एक राक्षस येतो, एक डायनासोर येतो, हे सगळं आपलं असं एक इमॅजिनरी वर्ल्डमध्ये आपणही असतो आणि आपण हे सिनेमे बघून थिएटरमध्ये खुश होतो, भारी वाटतं आपल्याला, ते मलाही वाटतं.
हां. हं. आहे ते. हो, हो. हं.
तर मला असं खूप वाटायचं की असं मस्त आहे हे, ह्या पिक्चरमध्ये हे सगळं मला करायला मिळालं, याच्यासाठी हा सिनेमा माझ्यासाठी कमाल आहे.
करायला.
<laughs> कारण हे सगळं मला करायला
नाही, खरं सांगू तर
करायला.
मिळालं.
हां.
मलाही एक्झॅक्टली सेम. मलाही असं काहीतरी करायचं होतं, की मीही कधीतरी असं काहीतरी करणार आहे वगैरे.
हं. हं, हं.
पर इतकं लवकर मला करायला मिळेल, that is that is a very big thing for me.
वाह! पण लहानपणी काय, आता तू म्हणालीस तसं काय वाटायचं लहान होतात तेव्हा कुठल्या कल्पनेच्या ह्याच्यात रमायचात, की मला असं व्हायचंय मोठेपणी, हे भारी आहे, की हे भारी आहे?
म- मला ते ते मला कॅसल्स ते सगळे आपल्या बार्बी आणि या सगळ्या वर्ल्डमध्ये जे कॅसल्स असायचे ते मला खूप अट्रॅक्ट करतात आजही.
हं, हं.
मला इतकं सुंदर वाटतं ते
हं.
Castle?
ते जग. हां, म्हणजे कॅसल्स, कॅसल्सच, डिझनी कॅसल
अच्छा. डिझनी हां, कळलं मला.
कॅसल. हां.
कॅसल्सच, करेक्ट.
हां.
मला हे सगळे कॅसल्स खूप अट्रॅक्ट करतात. मला कळत नाही झालं इथे ना, इथे काय जग आहे, म्हणजे हे काय आहेत लोक, आणि एक असं काहीतरी जातोय, मग तिकडनं ते असं काहीतरी इकडनं काहीतरी चमकून इकडे येतं.
<chuckles>
अरे काय ब्युटिफुल आहे, इकडनं नदी वाहते, मागे डोंगर आहे, अमेझिंग.
काय बोलतेय ते. हं.
असं तुम्ही कधी बघितलं नाहीये माझ्या डोळ्यासमोर ना, त्यामुळे त्यामुळे मला ते कायम
ओके.
अट्रॅक्ट करत.
किंवा बार्बीचे असायचे, तर बार्बीच्या सिनेमांमध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये असे मागे मस्त महाल असायचे, मग रपुंझल असेल तर तिचे केस असे काय, अरे क्या
हां. <laughs>
हां, आता कळलं मला.
अमेझिंग.
हां, रपुंझल रपुंझलचं कॅसल वगैरे.
हां. कळालं.
हां, हां. ठीक आहे. ते टॉवर मोठा.
हां,
<laughs> हां.
अरे यार किती
<laughs>
<laughs> ॲक्चुअली.
सुंदर वाटतं ते.
आणि ऋषी?
मला असं वाटतं, की मला ते अ, बॅटमॅन किंवा सुपरमॅन असं काहीतरी करायचं होतं.
हं, हं.
ते म्हणजे जवळपास आलं आहे, म्हणजे जे काही आम्ही केलं आहे ते क्लोज आहे, पण तसं नाही आहे.
हं, हं, हं.
ते अजूनही करायचं आहे मला.
करेक्ट. अ, सायली, फिल्मच्या निमित्ताने व्ही एफ एक्स आहेत खूप फिल्ममध्ये आणि ते कलाकारासाठी फार कठीण असतं व्ही एफ एक्सवर काम करणं, कारण त्यावेळेला काहीच नसतं आणि नंतर सगळं व्ही एफ एक्स त्याच्यात ॲड होणार असतात. कशी तयारी केलीस या सगळ्याची?
काहीच केली नाही तयारी. मला
मला माहीत पण नव्हतं <chuckles> की
मला माहिती
हो?
कुठे-कुठे तुला माहीत होतं की कुठे-कुठे ते यूज कर एक्झॅक्टली.
मला माहीत नव्हतं, तेच म्हणते, मला माहितीही नव्हतं. आणि मला तयारी काय करणार आहे मी याची? म्हणजे मी कितीही तयारी केली तरी नंतर व्ही एफ एक्स आर्टिस्टने जर कधी प्लेसमेंट बदलली तर मी तयारी करून उपयोग काय?
हम्म. <laughs> पण एक असतं ना डोक्यामध्ये की बापरे हा सीन वगैरे, असं
पण
नाही, पण खूप तयारी नाही करू शकत.
काहीच नाही झालं? नाही करू शकत.
नाही करू शकत.
म्हणजे तुम्ही जर तुमचं काहीतरी वेगळं इमॅजिनेशन केलं आणि त्या इमॅजिनेशन घेऊन तुम्ही सेटवर गेलो आणि तिकडे तुम्हाला कळलं की नाही बाबा असं नाही करायचं, आम्ही काहीतरी वेगळं प्लॅन करतोय आणि क्रोमा आहे, ते ग्रीन स्क्रीन आहे, पण तुम्हाला काहीतरी वेगळंच करायचं आहे.
हम्म. हम्म.
तर जे काही तुमच्या डोक्यात आहे ते ब्रेक करणं आणि काहीतरी नवीन करणं on the spot becomes more difficult. तर जर तुमच्याकडे जर तुम्ही ओपन माइंड घेऊन तिकडे गेला तर तुम्हाला, मला असं वाटतंय की तुम्ही बेटर परफॉर्म कराल आणि ते
हम्म.
That is true, that is true.
तसंच केलं आहे तिने.
काहीच प्लॅन नाही केलं मी. आमचे डिरेक्टर त्यांनी मला फक्त व्ही एफ एक्सच्या स्पेसिफिक काही शॉट्सला, तर आमच्याकडे बरेच असे क्रिएट केलेल्या गोष्टी आहेत व्ही एफ एक्समध्ये, तर त्याची प्लेसमेंट ते मला सीनच्या आधी सांगायचे की मग तुला इथून इथे आता बघायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर ते आत्ता मी जेव्हा फिल्मचे ग्लिम्सेस पाहिले तेव्हा मला कळलं की आता मी इथून इथे बघितल्यानंतर त्यांनी काय टाकलंय इथे सगळं.
काय टाकले?
सो
<laughs>
<laughs> बरं, हा.
कल्पना नसते ना आपल्याला. आता मी, आपण इथे फक्त बघतोय, इथे पूर्ण ब्लँक आहे, आपल्याला माहिती नाही. उद्या तिकडे काय म्हणू, एखाद एखादं मोठं जहाज टाकलं, एखादं मोठा राक्षस टाकला, एकदम देव उभा गेला, आपल्याला काय माहिती काय केलंय.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यांनी त्या त्या वेळेला मला सांगितलं की इथे आता हा लुक आहे आणि
<laughs>
हा.
इथे तुला इमॅजिन करायचं की हे असं असं आहे. तर ते तसं तसं इमॅजिन केलं. फॉर एक्झाम्पल आता तू असं समज की तुला बांधून ठेवलंय, तर ते तुला तोडायचंय, पण ॲक्च्युअली तुला बांधलेलं नाहीये.
हम्म. तुला बांधलेलं नाहीये.
सो हे हे तुझी इमॅजिनेशन पॉवर आहे शेवटी. तुला ते किती तू त्याला लिमिट नाही आहे, तू कितीही त्याचा विचार करू शकते आणि तू काहीही त्याच्यातनं क्रिएट करू शकते. पण आम्हाला करताना लिमिटेशन्स आहेत, कारण आम्ही ओव्हर करू शकत नाही, कारण तसं व्ही एफ एक्स नाही प्लॅन होत त्याच्यावर.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
त्यांचं जे प्लॅन झालेलं असतं त्याप्रमाणे तुम्हाला काम करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
पण फार फार इंटरेस्टिंग प्रोसेस आहे ही.
इंटरेस्टिंग.
व्हीएफएक्सची प्रोसेस. हां. पण मला सांग सायली, की या निमित्ताने अनेक असे सीन तुझ्या वाटेला आले, की ॲडव्हेंचर सीन्स म्हणूया आपण त्याला, की अ, ह्या आधी कुठल्याच फिल्ममध्ये तू असे सीन्स केले नव्हते. तर असं आत्ता एखादा सीन मी म्हटलं, की अरे तो कमाल झाला माझ्याकडनं किंवा तो भारी होता माझ्यासाठी किंवा त्या दिवशीचा तो दिवस छान होता तो सीनसाठी, तर तो कुठला होता?
<laughs> आमचे दिग्दर्शक माझ्याकडे बघून हसतात की आता ही किती किती सीन सांगते.
<laughs>
<laughs>
<laughs> मी आता मगाशी पण सांगितलं तसं डिलिव्हरीचा सिक्वेन्स खूप इम्पॉर्टंट आहे त्याच्यातला, आणि तो प्रत्येक मुलीसाठी अवघड असतो, तो तिच्याहीसाठी त्या प्रोसेसमध्ये अवघड होता.
हं.
आणि त्याचं तो ना मला सांगता येत नाही आहे म्हणून त्याची सिच्युएशन फार चांगली क्रिएट केलेली आहे.
अच्छा.
म्हणजे तो कुठे घडतो, कसा घडतो, कुठल्या सर्कमस्टन्सेसमध्ये घडतो, तिथे मी कशी पोहोचते, मग काय घडतं आणि मग कशी माझी डिलिव्हरी होते.
हं.
ज्या अवघड परिस्थितीत ज्या सगळे सगळी सिच्युएशन आलेली आहे त्या सगळ्या सर्कमस्टन्सेसमध्ये माझी डिलिव्हरी कशी होते, that is important.
हं, हं.
तर ती ती सिच्युएशन मी तुला नाही सांगू शकत की मी तिकडे कशी गेले किंवा मी कुठल्या अडचणीत सापडले आणि कशी माझी डिलिव्हरी झाली आणि कुठे झाली.
नाही सांग. हं, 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 हं.
तर हे इम्पॉर्टंट आहे आणि तो ती प्रोसेस आणि तो सिक्वेन्स फार चांगला आहे त्याच्यातला, की तो एका ॲक्टरला करायचा म्हणून एक एक ग्रीडी असतं ना की इथे मला काहीतरी
हम्म, हम्म.
हं, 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 हं.
करता येईल, तिथे मला काहीतरी करता येईल, तर तो तसा सीन होता. पण आता ती सिच्युएशन वगैरे तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल तेव्हा कळेल तुम्हाला मी कुठल्या सिच्युएशनची गोष्ट करते.
बघाल. <chuckles> गोष्ट. ऋषी, असं कोणते तुझ्या बाबतीत सीन होते का की तो लक्षात राहील तुझ्या आणि तुझ्यासाठी फार इम्पॉर्टंट होता तसं?
मी हां, मी सगळीकडे ते ट्रान्झिशन सिक्वेन्स सांगितलंय, पण मला असं वाटतं की अजून एक सिक्वेन्स आहे जिथे अ, रोहित आणि भानवीचं कन्फ्रंटेशन होतं, म्हणजे समोरासमोर होतं आणि that sequence मला वाटतंय मी दोन वेळा तीन तीन वेळा केलं आहे.
हं.
म्हणजे काही कारणामुळे आम्हाला परत शूट करावं लागलं आणि मला असं वाटतंय की जे आम्ही जेव्हा आम्ही पहिल्यांदा शूट केलं होतं तेव्हा पण चांगलं झालं होतं.
शूट करायला. हां.
आणि खूपदा असं होतं विथ ॲक्टर्स की अ, जेव्हा तुम्हाला परत करावा, म्हणजे जर तुम्हाला असं सांगितलं गेलं की आता तुम्हाला परत करायचं, तर सेम इमोशन तुम्ही कॅच करू शकत नाही किंवा तसं होत नाही.
हं.
पण अ, जेव्हा आम्ही सेकंड टाईम किंवा थर्ड टाईम आम्ही शूट केलं तेव्हा जास्त बेटर झालं. असं खूप कमी वेळा होतं,
कमी वेळ
ॲक्चुअली हां, हां.
खूप कमी वेळा होतं की तुम्ही जेव्हा जेव्हा परत परफॉर्म करता, युजली इमोशन्स जे काय आहे की इमोशन्स जे जे होते ते निघून गेले, आता आता तुमच्याकडे काय नाही, आता तुम्ही फक्त ते मेकॅनिकली करणार वगैरे.
हं, हं.
पण तसं नव्हतं. अं, आम्ही ते सिक्वेन्स परत केला आणि that sequence confrontation scene मला असं वाटतं की आधीपेक्षा बरं झालं. तर that is one thing I will remember.
वाह! अ, दोघांनी फायटिंग पण केली आहे ना फिल्ममध्ये? फाईट सिक्वेन्स पण आहे ना दोघांचा? म्हणजे एकमेकांबरोबर नाही, पण फायटिंग सिक्वेन्स आहेत ना असं म्हणते.
आम्ही हां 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 हां
आपण कधी फाईट केली?
<laughs> एकमेकांशी नाही, फायटिंग केली आहेस ना फिल्ममध्ये?
हां. <laughs>
तुझं पण एक सीन आहे ना फिल्मचा?
माझा फार फार असा फायटिंग फायटिंग सिक्वेन्स नाही आहे माझा, पण याचा
फायटिंग फिल्म नाही नाहीये.
पण मेन फायटिंग सिक्वेन्स तिचंच आहे. फार नाही आहे पण मेन आहे.
ती बघते बघ तुझ्याकडे.
फार नाही आहे पण मेन आहे, म्हणजे हां मेन आहे.
मेन आहे?
नाही, आम्ही थोड्या थोड्या प्रमाणात केलेली फायटिंग, असं
<laughs>
<laughs>
काय फुल फाईट सिक्वेन्स नाही आहे.
हां.
पण म्हटलं तसं की या सिनेमात बरंच काही काही गोष्टी दाखवायला मिळाल्या, तर हे हेही काय काय म्हणू, हा पार्ट दाखवायला मिळाला आहे,
हं.
हम्म.
मग इमोशनल पार्ट दाखवायला मिळाला, मग याला एक ग्रे शेड दाखवायला मिळाली.
हम्म.
तर असं असं जे सगळं आहे अनेक पैलू, त्याच्यातला हा अजून एक छोटासा पैलू आहे की फाईटही करायला मिळाली.
अनेक आहेत. हां. <chuckles> वाह! अ, एक वाक्य ट्रेलरमध्ये की जन्म आणि मृत्यू एका नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हम्म.
आपण माहिती नाही तुम्ही, पण असं बरेच वेळा अनेक लोकं विचार मृत्यूचा फार विचार करतात. तुम्ही केलाय कधी असा?
मी पुनर्जन्माचं करते, मृत्यूचा मी इतका केला नाही.
पुनर्जन्माचा? हो?
मला फार मला मला खूप फॅसिनेटिंग वाटतं, मला खूप आवडतं.
पुनर्जन्माचा डायरेक्ट <laughs> डायरेक्ट.
काय केलंयस म्हणजे काय बघतेस पुनर्जन्मामध्ये?
मी ना खूप लोकांकडनं past life regression past life regression ही गोष्ट ऐकली होती, तर मला फार इच्छा होती, अजूनही आहे, की यार काय केलं असेल मागच्या जन्मात की आता मग आपलं काय काम राहिलंय वगैरे असं काही चालू असतं.
हां. <chuckles> आणि ऋषी?
मृत्यूचा विचार केलास की पुनर्जन्माचा, कुठला केलास?
I think मृत्यूचा विचार केलाय, पुनर्जन्माचा वगैरे नाही.
केलाय?
<laughs> घाबरला तो मला,
<laughs>
<laughs>
पुनर्जन्म आहे की काय?
पुनर्जन्म वगैरे नाही, मृत्यू ऑब्व्हियसली.
अगर मैं आज जर माझा पुनर्जन्म झालेला असला तर तू काय करशील ऋषी? मला काय
मला माहित नाही ना की,
काय करायचं?
करायचंय?
पण मला माहित नसेल कारण मी विचार करत नाही ना पुनर्जन्माबद्दल.
<laughs>
पण मी तुला सांगणार अरे, मागच्या जन्मात ऋषी मी तुला असं असं पाहिलं, तुला माहितीये?
अ, ठीक आहे, बरं ठीक
त्याला पण ऋषी हो म्हणेल.
त्याला त्याचा विश्वास नाही आहे सगळ्यावर, I
आहे. <laughs>
त्याचा विश्वास नाहीये.
guess.
हां, पण नाही, मी जास्त जास्त म्हणजे विचार करत नाही. ठीक आहे, म्हणजे I go with the flow.
Actually आमच्या सिनेमामुळे मला जास्त विचार करावा असं वाटलं या गोष्टींवर की अं, जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे आपण बघत नाही ना, तर त्या पलीकडे काय असू शकतं हे असं जरा क्युरियोसिटी वाढली जेन्युअनली.
हम्म, हम्म. जेन्युइनली.
हां.
मृत्यूबद्दल केला म्हणालास ना तू विचार?
मला असं वाटतं की सगळे सगळे विचार करतात नाही का?
क्या किया? नाही, मी नाही करत बाबा, नाही.
नाही का? ओह! ओके.
<laughs> काय केलास असा विचार मी तुला?
<laughs> नाही, तसं नाही, मृत्यूबद्दल नाही.
काय असा विचार केलास मृत्यूबद्दल आहे?
म्हणजे असं की अ, म्हणजे जे काही म्हणजे सध्या आपण अ, करत आहोत, that is leading us to our death, right?
हम्म.
तो that ways म्हणजे जे काही करायचं आहे आत्ता फ्रॉम now on, तुम्ही तुमच्या मृत्यूसाठी प्रिपरेशन करत आहोत, राईट? मतलब आम्ही आपण सगळे ते नाही का? That is what we are doing, right?
<laughs>
असं का बघता तुम्ही लोकं?
नाही,
<laughs>
आम्ही बघतोय.
आम्ही बघतो की तू काय विचार केला.
हा, काय विचार केलाय?
नाही, फ्रॉम सी बेसिकली माझं असं म्हणणं आहे, मला वाईट माहीत नाही की मी मराठीत एक्सप्लेन करू शकणार की नाही.
मग तू हिंदीत कर.
हिंदीत कर.
It's okay.
हाँ, तर मुझे ऐसा लगता है कि जो भी हम चीज़ें कर रहे हैं अभी, it is eventually with every passing day taking us closer to death, right? So whatever we are doing, it is probably preparing ourselves for for the final day.
बरं ते.
So उस तरीके से हाँ, मेरा दिमाग चलता है वैसा, मी तसा विचार करतो.
खूप इंटरेस्टिंग.
वा, खूप इंटरेस्टिंग आहे मृत्यूचा विचार करणं.
<chuckles>
ऍक्च्युली इंटरेस्टिंग आहे माहितीये.
ओके.
खूप लोक पुनर्जन्माचा विचार करतात किंवा जन्माचा, पण मृत्यूचा विचार करणं कठीण पण आहे, कारण भीती आहे ना एक ती
<laughs> ओके. हां, मग पुनर् पुनर्जन्म मी विचार करत नाही.
<laughs>
<laughs>
So you are being practical actually.
हा,
ओके. ओके.
कधी ना कधी हे संपणार आहे, तर आपण त्याचा विचार करतो किंवा आपण त्याची
विचार कर.
हां.
तयारीच करतो इन अ वे.
हा, हे संपणार आहे असं तर.
पुनर्जन्म वगैरे हे जरा <laughs>
<laughs>
<laughs> नाही, असं काही नाही.
सॉरी.
पुनर्जन्म वगैरे पण करेक्ट आहे. आमच्या फिल्ममध्ये आहे सगळं, तर सगळं
हम्म.
आमच्या
त्यामुळे आता
ओके आहे.
आपल्या फिल्म मध्ये पुनर्जन्म नाहीये.
नाही आहे? ओह! नाही आहे.
<laughs>
<laughs>
ही वेगळी फिल्म बनवली ऋषीने स्वतः स्वतःची.
वेगळी फिल्म तयार करते.
वाह!
नाही, पुनर्जन्म नाही, पण जन्म आणि मृत्यू आणि हे सगळं
हं.
हां,
आहे आमची फिल्म आमच्या
हं.
पुनर्जन्म नाही.
फिल्ममध्ये, तर एकदम करेक्ट. येस.
पण मला सांगा की आत्ता गेले काही दिवस मराठी फिल्मचा ट्रेंड बघता कौटुंबिक फिल्म जास्त लोकं बघतात, म्हणजे फॅमिली ओरिएंटेड फिल्म आहे त्याला जास्त हाऊसफुल होत आहे. ते अशा काळामध्ये आपण जेव्हा ही फिल्म आणतो, ऍक्टर म्हणून दडपण असतं किंवा काय विचार करता ॲज अ ऍक्टर म्हणून की आपली फिल्म चालेल नाही चालेल, प्रेक्षकांना आवडेल नाही आवडेल, कारण अजूनही एवढ्या मोठ्या प्रमाणात व्ही एफ एक्सचा वापर मराठीत झालेला नाहीये, तर लोकं कसं ऍक्सेप्ट करतील असा विचार करा.
पण ट्राय तर केलं पाहिजे ना.
पण कौटुंबिकच फिल्म आहे ही. अशी असं असं विषय जगावेगळा नाही आहे.
हम्म.
खरं तर हा खूप कौटुंबिक कौटुंबिक म्हणजे नॉट कौटुंबिक म्हणताय, पण तुम्ही फॅमिलीबरोबर जाऊन बसू शकता आणि
Not कौटुंबिक.
बघू शकतो.
ही ही फिल्म बघू शकता.
हम्म.
विषय तुमच्या कुटुंबातला नसला तरी तो संपूर्ण कुटुंबाने एकत्र बघण्यासारखा विषय आहे.
करेक्ट करेक्ट.
हम्म.
त्याच्यात काहीच असं नाही आहे की हा लहान मुलांसाठी केला आहे, हा या एज ग्रुपसाठी केला आहे.
वा,
त्या एज ग्रुपचा तर प्रश्नच येत नाही या अख्ख्या सिनेमात.
हम्म.
सगळ्या एज ग्रुपसाठी हा सिनेमा केलेला आहे. हा निव्वळ एक काल्पनिक सिनेमा आहे.
हम्म.
एक कोणा म्हणजे एक आमच्या दिग्दर्शकांच्या कल्पनेतून आलेला आलेली ही गोष्ट आहे, हे कथानक आहे आणि ज्याचा सिनेमा झाला आहे. सो याच्यात सगळे सगळ्या गोष्टी आहेत. एक नवरा बायको आहेत, ती प्रेग्नंट आहे आणि त्यांचं आयुष्य चाललंय, ह्याच्यावरच आहे. त्याच्यामुळे असं काहीच नाही की हा कौटुंबिक सिनेमा नाही आहे.
हम्म, हम्म. नाहीये. हा.
पण येस, व्ही एफ एक्सचा वापर जास्त प्रमाणात इथे आहे. कारण मी मगाशी पण म्हटलं जसं की व्ही एफ एक्स ही आमच्या स्टोरीची गरज आहे आणि आम्ही ॲक्टर म्हणून वी त्या कथानकाचे अर्धा म्हणजे पन्नास टक्के भाग असू तर व्ही एफ एक्स हा पन्नास टक्के भाग आहे.
बरं.
सो तितकाच तो महत्त्वाचा भाग आहे आमच्या सिनेमाचा.
हम्म, हम्म.
तर ते आहेच आहे. पण आता तू कौटुंबिक असा विषय काढला तर आपल्या मालिकांमध्ये सुद्धा व्ही एफ एक्स होता हल्ली.
हो.
सो आपल्या घरच्यांना व्ही एफ एक्स बघायची सवय नाही आहे का? तर आहे, ऑफकोर्स आहे. सो असं काही नाही आहे, पण विषय वेगळा आहे आणि काहीतरी नवीन प्रयत्न करायचा आणि ते लोकांपुढे मांडायचा. आणि आपण प्रयत्न नाही केला तर म्हणजे प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही आहे.
हरकत नाही.
कोणीतरी.
त्याच्यातनं आपण शिकूच शेवटी.
हम्म, हम्म. हम्म.
चांगलं झालं अति अतिउत्तम, आणि जर नाही झालं तर आम्ही शिकून काहीतरी पुढे चांगलं करू. पण हा प्रयत्न तर केला पाहिजे.
Thank you, thank you so
Thank you.
Thank you,
much.
आणि
आणि वीस तारखेला येतोच आहे हा
thank you so much.
yes,
चित्रपट, पण अजून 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 चित्रपट बघायचे आहेत एकत्र, भरपूर कामं करा, एकत्र ही जोडी आम्हाला आवडतेच.
भरपूर काम करूया.
<laughs> Thank you.
Thank you, thank you, thank you.
definitely thank you so much. आणि तुम्ही सगळे नक्की बघा वीस जूनला समसारा.
Yes.